ओ हो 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 हो. आपल्या इकडं जसं विटा आहे ना, इकडं चिरे आहे. चिरे म्हणजे ते कशाने बनवतात, डोंगरामधनं दगड आणतात, कापतात आणि मग ते इकडं विकलं जातं घरं बांधण्यासाठी. निसर्गाला थोडासा धोका आहे त्याच्यापासून, कारण ती एक नैसर्गिक देण आहे, प्रॉपर्टी आहे. कोकणची चेडवा हो नाखवा, होईच्या गोवाला कोकण दाखवा. मला त्या दिवशीपासून एकच गाणं आठवतंय फक्त, होईच्या गोवाला कोकण दाखवा. तर कोकण दाखवण्याची गरज आमच्या मराठवाडा, खानदेश, विदर्भ यांना आहे. असले झाडं लावा ना यार आपल्या इकडं पण. आपल्या इकडं पण छान पाऊस पडेल, छान आरोग्य राहील, छान सावली राहील, छान थंड वातावरण राहील. आपण तिकडून इकडे फिरायला येतोय ॲटलिस्ट त्या निमित्ताने तरी. मग आपण इकडे फिरायला नसतो आलो जर का आपल्या इकडे पण असं वातावरण असतं. वा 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 वा, कारवाला कसला घुसला, एकदम सडन आला तो. त्यामुळं बाईक खूप सांभाळून चालवायला पाहिजे. सर भीती वाटत असेल माझ्या मागं कदाचित, कारण त्यांना सांगितलं मी की मी ॲव्हेंजरवरून पडलो होतो परवा दिवशी. तर आपण कणकवलीच्या मधून चाललोय का आता?
हा, कणकवली.
तुम्ही माझ्याशी गप्पा मारला तरी काही प्रॉब्लेम नाही म्हटलं. असले बाबा लोक चक्रात आणतात आपल्याला, न बघता गाडी टाकतात. अशी फायरिंग द्यायला पाहिजे गाडीने, तेव्हा मजा येते चालवायला. मग अशा फायरिंगसाठी पेट्रोल पण तेवढंच जळतं, त्यामुळं मी स्मूथ चालवतो बाईक. Kankavli bus stop. काजूगर म्हणजे त्याला ते वरतून टर्कल लावलेलं असतं म्हणून गर म्हणतात का?
नाही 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 नाही, ते आतमधून काढलेले असतात.
मग
काजूचं टर्पल असतं ना, त्यातून काढलेले असतं आतमधले गर.
हा पूर्ण व्हाईट.
हा, पूर्ण व्हाईट.
मग आम्ही काजूगरलाच काजू बोलतो. <laughs> म्हणजे आपण चुकीचं उच्चारतो मराठवाड्यामध्ये. इकडे काजूची पण शेती करतात का?
हो, करतात ना.
तर मित्रांनो आपण आता पोहोचलोय सावडावला. सावडाव नंतर पुढे कुठलं गाव लागतं मला माहित नाही, ते मी पुढे गाव लागल्यानंतर तुम्हाला सांगेल. नको करू घाई, हे जीवन पुन्हा नाही, आणि जीवन भेटलं तरी ही जवानी कुठे आहे डबल. तंगडं फंगडं मोडलं, रिकामं काही लफडे झाले, कोण बसून खाऊ घालणार आहे आपल्याला आयुष्यभर.
त्यामुळं कशाला कशाला मस्ती करायची. आपल्या इकडे लिहिलेलं असतं वाहने सावकाश चालवा, इकडे लिहिलेलं आहे वाहने सावकाश हाका. वा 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 वा, सुंदर मंदिर आहे फार. इकडचे मंदिर फार छान आहे. माझी ती एक इच्छा आहे की तुम्हाला सगळे मंदिर दाखवावं इथले. नेक्स्ट टाइमला आलो की सगळे मंदिर एक्सप्लोअर करूयात आपण. चालक थकलाय, थोडं थांबा ना. किती मस्त बोर्ड लावलेले यार इकडं. अहो थांबा ना, का चाललात तुम्ही? उलट म्हणलं मी, तुम्ही आलात म्हणून जरा थांबा ना. काय फार छान दिसतंय, काय हे रूप भिजलेलं कशानं, प्रेमानं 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 प्रेमानं. हळू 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 घे गाडी. <laughs> येतं असं ट्रक समोरून आणि इकडे काही नाही. त्या ट्रक खाली आल्यावर वाचण्याची शक्यता नाही. असं शुभशुभ बोलावा माणसाने, अनाप शनाप बोलू नाही, पण ती आहे वास्तविकता. जपून चालले तर आपलं आयुष्य राहील सुखी. झाडाखाली जेवायची इच्छा होती. सुपारी बाग आहे का?
सुपारी. हा, सुपारी नारळ.
सुपारी आणि नारळ एकत्रच आहे का दोन्ही?
हा, दोन्ही एक. एक नारळ.
मग याची हार्वेस्टिंग कशी करते?
काय ते?
ते सुपारी भाजते कशी?
भाजत नाही ते.
भाजत नाही का कच्ची?
सुकवतात.
अच्छा, सुकवतात. भाजलेली सुपारी पण असते ना?
हा, भाजलेली पण असते, पण आपल्या इकडे भाजत नाही.
भाजत नाही का तुमच्या इकडे?
हा, आपल्या इकडे सुकवतात.
तर पाळणा लावतात. वडाचे झाड आहे, वडाचे. ते आलेलेच अशा प्रकारे बरोबर त्या आकारामध्ये, ज्या आकाराचे ट्रक जातात. Crazy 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 feeling. बोटवर जाऊया. बोट राईड आहे का इकडे पण? गुरुजी बोलला शिकायला हवं, मी बोलतो फिरायला हवं, ज्याने आपण जास्त शिकू. गाडी चालवतो मी प्रॉपर.
हा.
हां, फक्त ते बजाज प्लॅटिना आणि ॲव्हेंजर
हा.
ह्या गाड्यांना माझं थोडंसं कमी पडतो मी. त्या दोनच बाईक अशा आहे ज्या जमत नाही मला. हेवी बाईक चालवता येतात.
हा.
बरं झालं मी रायडिंग जॅकेट वगैरे आणलं होतं. वा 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 वा, कसले मूर्ख आहे. ड्रायव्हरला काय गरज आहे ट्रकला ओव्हरटेक मारायची असल्या ठिकाणी? ओव्हरटेक करू शकतो ना, 50 लोकांचा जीव आहे त्याच्या मागं. काहीतरी गेलंय आपल्या हेल्मेटमध्ये कचरा वगैरे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी काय करतो मित्रांनो, आता बाईक सरांना चालवायला लावतो. मी थोडंसं मागे बसतो, थोडंसं रिलॅक्स होतो. आता समोर गाडी थांबवूया आपण कुठेतरी.
जिथे आपल्याला शंकाही दूर करता येईल. हे हे हे. गोपटेवाडी, गोपटेवाडी. ओ मेरी प्यारी मधु, ओ मेरी सुंदर मधु, ओ मेरी डेंजर मधु. तुम्ही बघितलाय का तो मगरीचा व्हिडिओ? त्यामध्ये ती मगर गाणं म्हणते, ओ मेरी प्यारी मधु, ओ मेरी डेंजर मधु. इकडे थांबूयात का? इथे पण घर आहे वाटतं, सेंद्रिय शेती करतात ते. हा, इथेच थांबू मस्त कुठंतरी सावलीत. आता इथनं जंगल आहे थोडंसं. चालवता सर गाडी? बोर झालो मी आता. ओ बाई, हातपाय दुखवते पण बुलेट तेवढी कम्फर्टेबल नाही ती.
जायचं का मंदिरात?
कनकेश्वर मंदिर ना. अंगप्रदर्शक, उत्तेजक, असभ्य, अशोभनीय व तोकडे वस्त्र तसेच असात्विक वेशभूषा, उदाहरण फाटलेली जीन्स, स्कर्ट इत्यादी करून मंदिरात प्रवेश करू नये. भारतीय संस्कृतीचे पालन करून सात्विक वेशभूषेत दर्शन घ्यावे. भक्तांनी या नियमाचे पालन करून मंदिरास व प्रशासनास सहकार्य करावे. हे सगळं दगडामध्ये बांधलेलं आहे सगळं. तुझ्यावरचं नाही, तुझ्या वाट्याचं. सद्बुद्धी मागू का तुला? तुला सद्बुद्धी मागू का? हां, तुला बुद्धी आणि मला पैसा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हो चालेल. हां, यस.